तर उरलेल्या आपण तेलामध्ये करूया छानपैकी अशी शेवची भाजी. तर इथे आपण तेल तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं की नाही बघायचं, मोहरी घालायची थोडी, जिरं घालायचं, चांगलं परतू द्यायचं. उरलेल्या तेलामध्ये आपण थोडंसं तेल घातलं, आपलं तडतडलं आहे आणि त्यात आपण घालत आहोत कांदा. मगाशी आपण जे बटाट्याचे कापा बनवले त्यामध्येच आपण ही भाजी बनवत आहोत. तर कांदा चांगला परतून घ्यायचा, जास्त परतू द्यायचं नाही आहे, जरासं परतलं ना आपण त्यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले टाका. तर मी इथे टाकत आहे हळद थोडीशी, थोडासा गरम मसाला. हा माझ्याकडे मिसळचा मसाला आहे तो मी घेतला. तर इथे तुम्ही तिखट पण घालू शकता, मिरची पावडर वगैरे. हा माझ्याकडे मिसळचा मसाला होता तो मी घातलेला आहे. तर तुम्ही हळद, तिखट आणि थोडीशी चटणी होती माझ्याकडे केलेली ती मी घातली. हे असं चांगलं परतवून आपण थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, चवीपुरतं मीठ घाला. चांगलं परतवून आपल्याला त्यात आता पाणी घालायचं आहे थोडंसं. अशा प्रकारे आपण हे पाणी घातलेलं आहे. तर पाण्याला आपल्याला चांगली उकळ येऊ द्यायची. उकळ आली की आपल्याला बारीक करायचा गॅस आणि मग आपण त्यामध्ये घालणार आहोत ही शेव, भावनगरी बोलतात हिला, तर ही शेव आपण त्यात घालणार आहोत. पूर्ण भाजीला उकळ काढून थोडा वेळ ठेवून मग नंतर जेव्हा आपण खायला घेणार तेव्हाही शेव आपल्याला त्यात मिक्स करायची, नाही तर त्याचं पूर्ण बेसन होऊन जातं, म्हणजे गाळ होऊन जातं त्याचं. की आपण ते बंद करणार आहोत आता. आता थोडीशी गार होत आली ना भाजी की त्यात आपल्याला थोडीशी गार झाली की आपल्याला त्यात अशी शेव घालायची ही.
आता हे तुम्ही कमी जास्त करू शकता, ही शेव तुम्हाला किती पाहिजे. सुकी हवी असेल तर तुम्ही जास्त घाला आणि थोडी रस्सेदार हवी तर तुम्ही कमी शेव घालू शकता. अशी अशी छानपैकी आपली शेवची भाजी तयार झालेली आहे. थोड्या वेळाने आपली भाजी अशी मस्त थोडीशी आली आहे. सगळा रस्सा आपला भाजीत मिक्स झाला. पाहू शकता, अशी खूप छान भाजी तयार झाली आपली. पण घेणार आहोत ह्यात भाजी काढून.